सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नैनाला तुम्ही ओळखता. तर आम्ही आश्रमचे जे काही व्हिडिओ टाकले त्याला रिप्लाय खूप छान आला आहे. आमच्या दोघीकडून आम्ही धन्यवाद बोलतो. बरेच जणांनी पत्ता विचारला, आम्ही पत्तेही दिलेत. जे काही होईल तुम्ही मदत करते. आज नैनाकडे खास कार्यक्रम आहे, का आहे सांग नैना.
घरी कार्यक्रम आहे, मुंजचा कार्यक्रम आहे. मोठी जाऊचा आणि लहान जाऊचा मुलांचा मुंज आहे.
त्या मुलांचं ना, आणि तुझ्या ह्याचं कधी केलंय?
माझ्या ह्याचा 2-3 वर्ष आधी केला.
तेव्हा नऊवारी शिवली होती माझ्याकडे.
हो हो, तेव्हा नऊवारी शिवलेली.
हां पण हां, आणि ही नैनाची मोठी मुलगी, म्हणजे एकच आहे आणि छोटा आहे. काय नाव? ॲना बोलतो खरं ना?
आहे ना.
संख्ये.
हां हां, हिचे मी ड्रेस शिवलेत, कसे वाटले?
मस्त.
पण त्याचे मी जे सांगितलं तसं पॅटर्न तू केलाच नाही.
कोणता?
म्हणजे ते ज्या ह्याच्यामध्ये मी टॉप शिवून दिले तो वेगळाच घातला, आवडला?
आवडला तिला.
तो टॉप आणि कोट मला, हा तो घातलेला ना
काल तिने तोच घातलेला. शॉर्ट टॉप घातलेला.
अरे काल यायला हो शर्ट घातलेला.
हा
हा.
हां हां, आणि हा नैनाचा जो ब्लाऊज आहे मी शिवले, पण मला व्हिडिओमध्ये दाखवायला बहुतेक जमलं नाही असं डिझाईनमध्ये बॅक हुकचं गणपतीच्या वेळेस ना.
घातलेला तो. गणपतीच्या टायमाला शिवलेला.
हां हां, तर आज काय काय रीते थोडंफार आम्ही शूट घेतो. माझं एक शूट होतं, मी तशीच इकडं आले. बाकीचं पार्लरचं कधी करायचं आपण शूटिंग?
तुम्ही या कधीही करूया.
असं बोलते आणि जागेवर नसतेस तू.
नाही नाही, मी बोलवते मग खास वेळ काढून.
हां करूया, चालेल.
हा.
आता आम्ही बघू काय काय रीती असतात नॉर्मल याचं.
आता ते देवाचं आहे सगळं, तर तुम्ही बघा कसं काय. हा.
ठीक आहे चालेल. हे असं काहीतरी चित्र विचित्र मला डिझाईन शोधून देते ती, पण हिचे ब्लाऊज छान बसतात, माझे नाही बसत का? <laughs> कारण नाही नाही, खरंच छान बसतात, मला वाटतं बरेच शिवलेत.
बसलेत ना. मस्त बसले. हो.
साडी पण आम्हीच नेसवले, पार्लरवाले असून नैनाची आई आहे. आपण गणपतीला गेल्यावर मोबाईलच काढलो नव्हतो त्या दिवशी, खूप कंटाळ होतो दोघी.
नाही नाही काढलं.
मागे गणपती नाही, आई स्वयंपाक छान करते, मी सरांना सांगितलं.
थकलेलो ना खूप, मग पार्लरला मम्मी मस्त.
ए एका दिवशी काय खायला जायचं ते दाल बाटी समृद्धीला हवी.
डाळ वाटी. हा, तिला घेऊन आपण
चालेल चल. हा नाही, जाऊ जाऊ जाऊ. तर हे साडीचा कलर खूप छान दिसतोय पण. हा घाई गडबड आहे.
हो.
काल पण नैनाने बोलवलं होतं. काल काय होतं का अण्णा, काय बनवतो ते वडे भाणे भाणे काहीतरी, पण मला काल जमलं नाही. आज कार्यक्रमाला आले, आज थोडंसं लेट झालं, कारण ह्या साडीचं एका ठिकाणी मला शूट, म्हणजे ज्यांच्या साड्या घेतो तिथे मला प्रॉपर ही साडी दाखवायची.
आणि ही माझी रूम आहे.
दोन्ही जे मुलं बसले त्या दोघांची मुंजे, इकडचा जो बसलाय तो राजवीर आहे आणि त्याची आजी आहे मागे, आणि त्या बाजूला आहे ते सोनू आहे. तर ह्या दोघांची मुंजे मी जाईपर्यंत थोड्याशा रीती झाल्या होत्या.
यहाँ पे देखिए, एक फोटो, एक फोटो। राजवीर, यहाँ पे देखिए। रेडी? थोड़ा आगे आना। हाँ,
खालती नको बघूस, डोळे खाली होत, खाली नको बघू.
इथे इथे इथे, लेंस में देखना। रेडी?
अरे डोळे असं नको, बंद येतील मग डोळे सगळ्या फोटो.
हाँ।
मेरा ना ये बच्चे लोग के साथ में मेरा.
आत्ता मुंडन चालू आहे, म्हणजे केस काढणं. तर आत्या आहे आणि आत्याच्या पदरामध्ये ते जे जावळ काढतात त्याचे बटा म्हणजे जावळ थोडेसे केस त्या ह्याच्यात ठेवतात आणि बाकी सगळं असं पूजेच्या तिथे ते लागतात. तर ही म्हणजे मी पहिल्यांदा यांच्यात पाहते, म्हणजे मी म्हणजे पाहिलेली ती ब्राह्मणाची आणि त्यांच्यात कशा रीती असतात थोड्याफार वेगळ्या असतात. तर आता हा सगळे केस जे आहेत तो सगळे व्यवस्थित काढून तिथे देणार. आणि दोघंही मुले बघा कसे बघतात आणि सगळे नातेवाईक आलेत आणि जे कोणी नातेवाईक येतात ते त्या मुलांना आशीर्वाद म्हणून काहीतरी भेटवस्तू किंवा पॅकेट असं देतात. आणि हे आत्याच्या ह्याच्यामध्ये ते केस सगळे घेतले आणि तो दुसरा बसलाय तिकडं. दुसऱ्या मुलाचे असं केस काढतायत आणि आत्याने ऑलरेडी ते पदरात घेतले तेव्हा मी आतमध्ये होते. नैनाने ऑलरेडी पहिल्या दिवशी मला बोलवलं होतं. त्या दिवशी वडे बाहणे असं काहीतरी एक मोठा कार्यक्रम असतो, 25 किलोचे वडे करतात. ते आता पूजेच्या वेळेस मी तुम्हाला दाखवते वडे कसे असतात ते. आणि सगळ्या गावातल्या सगळ्या जितक्या जणी आहेत सगळे त्यांचे नातेवाईक शेजारी पाजारी सगळे येतात आणि आदल्या दिवशी ते सगळे वडे करतात. इथं आता पूजेची मांडणी चालली, स्वयंपाकघराच्या इथंच ती पूजेची मांडणी करतात. आता किचन कट्टा असल्यामुळे ते बोलले की कट्ट्यावरच करतो, नाही तर असं ते स्वयंपाकघरात बाजूला असते. तर पाट मांडलं आहे, त्याच्यावरती सगळे ते रांगोळी कलश मांडलेत. आणि हे जे तुम्हाला दिसत आहेत परातीत आणि टोपामध्ये आणि इकडच्या दुसऱ्या दुर्डीमध्ये त्याला वडे बोलतात. आणि हे एका बाजूला पूजेची मांडणी आणि बाहेर सगळेजण नातेवाईक जे येतात त्यांना नाश्ता आणि पाणी हे सगळं तिथं देणं चालू आहे. ह्या ज्या पूजेच्या मांडणी करतात ते ह्या नैनाच्या आत्या सासू आहेत, म्हणजे त्यांच्या नैनाच्या सासऱ्यांच्या बहिणी आहेत. त्या खूप असे पद्धतीने त्यांच्या सगळी पूजा करतात आणि तिथं खूप शांत बसावं लागतं. आणि सगळे पूजेची मांडणी झाले की तिथं जे काही आहेर आहे ते सगळं आहेर ठेवणं, जे येतात ते तिथं सगळं पाया पडणं, हे सगळ्या रीती आहेत. आणि इतके वेगळी ही पद्धत आहे, मी पहिल्यांदा ही रीत सगळी जवळून पाहते. आणि सुपारी दिली होती ती बाहेर जाऊन नैनाच्या सासूबाई त्या फोडून आणून आत्ता तिथं त्या त्यांच्या नणंदबाईकडे दिल्यात, त्या फोडलेली सुपारी तिथं ठेवले, त्या बाजूला आहेर ठेवलं आहे. आणि अशा पद्धतीने सगळी पूजा मांडतात. आणि त्या एकमेकींशी बोलत होत्या त्यांच्या भाषेमध्ये, त्यांची भाषा थोडीशी अशी वेगळी आहे, कारण आवाज खूप येत होता म्हणून मी त्यांचं काय जास्त बोलणं घेतलं नाही आहे ह्याच्यामध्ये. तर आता पूर्ण पूजा मांडणी झाल्यानंतर त्या आरती करतात आणि ह्या सगळ्या जणी आलेत. आणि इथे आरतीचं ताट आहे तुम्हाला दिसतंय आणि फुलं, झेंडूचे फुलं आणि त्याचा मान हे खूप असतो हे तुम्हाला माहिती आहे. आणि इकडे ह्या टोपल्यामध्ये पूर्ण जे काय आहे पानाच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं ते सगळं पूजेचं साहित्य ठेवले.
सगळ्या दुरड्या, मी ह्याला दुरड्या बोलते, आता तुमच्याकडे काय बोलतात माहिती नाही, आमच्याकडे दुरड्या बोलतात. दुरड्यांची जे वडे केले त्याची सगळी रीतसर सगळी अशी पूजा करून घेत आहेत. आणि छोटूला घेऊन आले.
ठीक है, इससे बताओ कब तक हौसले की जो आप सबकी बेटी का और बेटी का
ज्या दुरडीमध्ये सगळी पूजा पानामध्ये मांडली होती त्याच्यामध्ये एका ज्या ह्याच्यात होतं पानाच्या ह्याच्यामध्ये त्याच्यात वातीचं हे होतं, ती ज्योत लावली त्यांनी आणि त्याची आरती करून घेतली. तर आणि जे टोपलं आहे तुम्हाला दिसते त्याच्यात ते दिवा आणि त्याच्यानेही सगळीकडे ते आरती करून घेतात. कमीत कमी ह्या पूजेला त्यांना तास ते सव्वा तास लागला अशी पूर्ण मांडणी करायला. सगळ्या जेवढ्या आत्या आहेत, म्हणजे आत्या सासू आहेत नयनाच्या, त्यांनी ही सगळी पूजा मांडली. दोघांची मुंज आहे तर ही पूजा दोघांची वेगवेगळी मांडायची असते. ही मोठ्याची म्हणजे राजवीरची पूजा मांडली होती, तिथे त्यांनी दर्शन केलं.
तिकडे बघ, देवीकडे डोकं टेक, डोकं टेक, हा माथा इकडे टेक.
तर त्या सांगत होत्या कशा पद्धतीने पूजा करतात, काय करतात, पण आवाज खूप होता त्यामुळं त्याची मी सविस्तर माहिती ते सगळे ह्याच्यात ॲड करू शकत नाही आणि मला डिटेल इतकं सगळं माहिती नाही. पण ज्या सगळ्याजणी येत होत्या ते जिथं पूजा मांडले तिथं सगळेजण येऊन आरती करून तिथं दर्शन करत होते. हे आहेत नैनाचे सासरे आणि त्या सासूबाई आहे. कारण इतकी घाई गडबड होती त्यामुळं मला असं सविस्तर बाबांची आणि आईंची ओळख करून देता आली नाही. मी नेहमी जाते, बाबा आणि आई खूप स्वभावाने छान आहेत, म्हणजे गेले की जसं मुलगी माहेरला येते ना त्या प्रकारे करतात. काही ना काही थोडं तरी शिदोरी ते दरवेळेस मला बांधून देतात घरी येताना.
पुन्हा तिकडे.
आत्याच्या डोक्यावर जी दुर्डी दिसते लाल कपड्यामध्ये, म्हणजे एक टोपला आहे, त्याच्यामध्ये सगळे ते वडे बनवलेले आहेत, ज्याची पूजा केली ते आहे त्याच्यामध्ये.
सीटवर ठेव, सीटवर.
घेऊन जाऊ तुम्हाला मी.
नाही, मला वेंगणीला जायला लागेल.
जे जावळ काढले त्यांचे का? हा हा हा. हे मग आत्याने एकटीने खायचं सगळं?
माझ्या गावातच वाटत हे, घरात नाही.
ओके, शिदोरी सारखा.
कुठेही देऊ शकते, देऊ शकते.
हा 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 हा.
ओके.
Thank you.
हे आहेत नैनाचे मिस्टर माणिक. ते कधीच व्हिडिओमध्ये दिसले नाहीत आणि त्यांना सोशल मीडिया जास्त आवडत नाही, पण स्वभावाने खूप छान आहे. तिचं जे काही पार्लरचं ती काम करते त्याला ते सपोर्ट करतात घरचे सगळे. इथे फोटो काढणं चालू आहे. सगळे जे कोणी येत आहेत त्यांच्यासोबत मुलांसोबत फोटो काढतायत आणि दोघंही मुलं इतके छान दिसत आहेत, तुम्ही पाहताय. तर जे जे पाहुणे येतात तसं. आणि जी पहिली पूजा मांडली होती ते सगळं आता ते बाजूला काढतात, ते हे ठेवतात आणि दुसऱ्या पूजेची तयारी करतात, कारण पूर्ण पहिल्या मुलाची पूजा मांडल्यानंतर तोच उचलतोय. चला, ए त्याचं नाही घ्यायचं, दे बरं त्याच्या हातात.
खात असेल तर खायला
हे घे.
खायचं असेल तर खा, खा.
ही दुसरी पूजेची मांडणी म्हणजे छोट्या मुलाची ज्याची मुंजी केली. आधीची जी पूजा होती ती सगळी तिकडची काढली आणि त्यानंतर ही दुसरी पूजा मांडतायत. आणि जे वडे आहेत ना ते मोजून ठेवतायत. तर सगळ्या ज्या आत्या आहेत त्या सगळं पद्धतशीर जसं पहिली पूजा मांडली तसंच मांडली. 1.25 तास त्या पूजेला आरामात लागतं. आणि सगळे तिथं नैवेद्य दाखवलं आहे. ह्या दुर्डीमध्ये तो दिवा आहे आणि त्याच्याने सगळे जे कोणी येतं ते आरती करून घेतात तिथं सगळे जे नातेवाईक आहेत ते. ऐक पण इकडे हॉलमध्ये ज्या सगळ्या जणी आले त्यांना हळदी कुंकू देऊन त्यांना रिटर्न गिफ्ट देत होते.
ओके रेडी, इसमें देखना एक बार.
हळदी कुंकासाठी खूप छान असे बॅगा आणल्या होत्या. मी असंच आणलंय अंदाजे बघा.
व्हिडिओ घेतलाय मी.
हा चालू. मी ब्लाऊज शिवून आणलाय तुम्हाला, ते वारली जॅकेटचं फिटिंग दोन्हीसाठी सेम शिवलंय. आता लहान कोणतं मोठं कोणतं बघावं लागेल.
तुम्ही दोघे चेंज करून बघा. त्यांना ते ऑर्डर होते.
बघा आवडतंय का? फिटिंग काय प्रॉब्लेम असेल
मी व्हिडिओ काढत आहे.
त्याच्यावर क्लिक करके वाईट खाली. मी जेला गिफ्ट दिले ते नैनाची छोटी जाऊबाई आणि ह्या ज्या आहेत त्या नैनाच्या मोठ्या जाऊबाई आहेत. मी आधी आल्या नाही, अस्तर नाही, अस्तरवाला शिवलंय आणि हा कपडा आहे, तर तुम्ही हे जे आहे ते उचलू शकता. मी शक्यतो मापाचं शिवलंय, बिघडणार तर नाही. अंदाजे माझ्यापेक्षा माझ्या मापाच्या आणि ती माझ्यापेक्षा बारीक असं केलं चालेल.
अजून कोण काय देतं बा? अजून कोण काय देतं?
ची छोटी जाऊबाई नेहांकी जॉब करते, टीचर आहे ना. छान झाला कार्यक्रम. ॲक्च्युली खूप घाई गडबड आहे, लग्नासारखंच असतं ना, म्हणजे म्हणजे आई आहेत ना. हां, तर खूप छान वाटलं. ॲक्च्युली कालच बोलवलं होतं मला तिने, काल नव्हतं कसलं जमतं ऑर्डरमुळे. ब्लाऊज नक्की आवडला ना, मला फोटो पाठवा. हां ठीक आहे, चालेल चालेल. अशा पद्धतीने कार्यक्रम छान झाला आणि जेवणाच्या इथलं मी व्हिडिओ शूट घ्यायचं विसरले. जेवणामध्ये पुरी, गाजर हलवा, व्हेज भाजी, डाळ भात, पापड, भजी आणि नॉनव्हेज पण जेवण होतं. तर सगळेजण खूप छान असं मस्तपैकी जेवण हे केले. आणि त्यानंतर मी आणि नैनाने एक रील शूट केला आहे. तो काय जसा पाहिजे तसा जमत नाही. नैनाचं सगळं लक्ष पाहुण्यांकडे, कोण आलं आहे कसं आलं आहे, आणि सर व्हिडिओ शूट करत होते, ती विचारत होती की तुमचं जेवण झालं आहे का. तर खूप स्वभावाने छान आहे. जितकं पार्लरचं ती करते ना त्याच पद्धतीने तिचा एक स्वच्छपणा बोलतो ना तसा तिचा एक निर्मळ स्वभाव आहे. खूप छान पद्धतीने समजून घेते सगळ्यांना. माझे काही कुठल्याही गोष्टी असतील त्याच्यात नेहमी तिचा सपोर्ट असतो. आश्रमचं राहू दे किंवा शिलाईचं राहू दे, अशा पद्धतीने ही माझी गोड मैत्रीण नैना तुम्हाला कशी वाटली? कार्यक्रम छान झाला. काल नाही आले, जमलं नाही, पण आजचा कार्यक्रम पूर्ण लग्नासारखंच, किती धावपळ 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 धावपळ.
हो, लग्नासारखं बस.
आणि हे जे ब्लाऊज आहे मी गणपतीत शिवलेलं आहे, तेव्हा घातली होती, आज घालायचं होतं, हे काल नव्हतं सांगितलं तुम्हाला, विसरून गेले.
मी विसरून गेले.
छान दिसायला लागले.
घाई गडबडी कामाची.
हां, बाकीचे ब्लाऊज बघू आता, ट्राय करतोय, झालाय आता निघतो आम्ही. येतेस
नाही, मी आता येईल नंतर.
नंतर येते, चल बाय.
2 दिवसांनी येणार आहे.
बघू ना हिचे ब्लाउजेस बघायचे, चल. आजचा मी व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.